ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
होर्डिगचा प्रश्न ऐरणीवर असल्याने थोरात आक्रमक. नव्या आयुक्तांमध्ये दम असेल तर अनधिकृत होर्डिग काढून दाखवा, योगेंद्र थोरात. मुंबईमध्ये घाटकोपर येथे नुकतेच महाकाय होर्डिंग पेट्रोल पंपावर कोसळून 18 लोकांना जीव गमवावा लागला व सुमारे 70 जण या दुर्घटनेत जखमी झाले. एखादी मोठी दुर्घटना घडल्यावर प्रशासन जागे होते का व संबंधित घटनेची चौकशी सुरू होते का?
पूल असो, जुनी इमारत असो, होर्डिंग असो वा अन्य काही असो, ज्या संबंधात दुर्घटना घडली असेल त्या संबंधित राज्यभर लगेच स्ट्रक्चर ऑडिट सुरू करण्याचे आदेश दिले जातात. ही नौटंकी काही दिवस चालते, पण पुढे त्यातून काही निष्पन्न होत नाही. हा आजवरचा जनतेचा अनुभव आहे. तर मिरजेत देखील अनधिकृत होर्डिंगचे जाळे मोठ्या प्रमाणात आहे. त्यातच कोल्हापूर रोडवर एक वाऱ्याने होर्डिंग कोसळले आहे. प्रसार माध्यमांमध्ये देखील याची दखल घेतली, पण महापालिका काही अनधिकृत होर्डिंगच्या बाबतीत कारवाई करत असल्याचं दिसून येत नाही. तर कोल्हापूर रोडवर अजून एक होर्डिंग लागत असताना योगेंद्र थोरात यांनी आवाज उठवल्याने ते काम रखडले आहे. तर याबाबत तत्कालीन आयुक्त सुनील पवार यांच्याकडे तक्रार केली असता त्यांनी उपायुक्त वैभव साबळे यांना सांगितले असून देखील यावर कोणतीही कारवाई झाली नव्हती, असं योगेंद्र थोरात यांनी सांगितलं. पाहूया काय म्हणतात थोरात.
सांगलीकडून मिरजकडून जो नवीन हायवे झाला आहे पश्चिम बाजूला राजपूत गार्डन मंगल कार्यालयाकडं बौद्ध विहारच्या समोरच एक मोठं डिजिटल लावण्यात आलं होतं. ते त्याची कोणतीही परवानगी नव्हती. आम्ही माननीय आयुक्त साहेबांकडे त्याची तक्रार केली. आयुक्त साहेबांनी उपायुक्त साबळे साहेबांना ते काढण्याचे आदेश दिले होते. कोणतीही कागदपत्र नव्हती. शहराचं विद्रुपीकरण झालेलंच आहे. आता त्या साईडवरनं डिजिटल लावत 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 विद्रुपीकरण करत येत आहेत. आम्ही साबळे साहेबांना काढायची विनंती केली होती, त्यांनी त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही. कोल्हापूरचे कोणतर ते एक डिजिटलचे मालक आहेत, त्यांचे मलाही फोन आलते, दबाव करण्याचा प्रयत्न केला. त्यांचे जवळपास इथं 25 डिजिटल आहेत. आणि काल बघितलं आपण की मुंबईमध्ये 17 माणसं मेलेली आहेत, पुण्यातही काही लोक मेलेले आहेत. मात्र महापालिकेचं अजिबात म्हणजे अजिबात लक्ष नाही. आयुक्त साहेबांची बदली झाली आहे, 3 उपायुक्त बदलून गेलेले आहेत. कोण खाली काय करतंय, कोणाचा कोणाला काय पत्ता नाही. अजूनही माजी नगरसेवक सगळे ग्राउंड लेवलला काम करत आहेत, म्हणून हे सुरळीत चाललेलं आहे. होल्डिंगच्या बाबतीत महापालिकेनं कडक नियम केले पाहिजेत. इव्हन असा नियम आहे की जिथं होल्डिंग लावते त्याच्या आजूबाजूच्या घराचा पण इन्शुरन्स काढायचा आहे. कुणीही नियमाकडे बघत नाही. आर्थिक आणि दबावाला बळी पडतात आणि डिजिटल लावले जातात, अनैतिक काढले जात नाहीत. तेव्हा माझी नवीन आयुक्तांना विनंती आहे की तुमच्यात दम असेल तरी अनैतिक डिजिटल काढून दाखवा.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.